नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला पाहायची आहे नवलकोलची रेसिपी. नवलकोल म्हटलं का त्या आपल्या शरीरासाठी उत्तम पदार्थ आहे. डायबिटीजवाले, ब्लड प्रेशरवाले किंवा बद्धकोष्ठवाले यासाठी अगदी उत्तम पर्याय आहे. नवलकोलमध्ये फायबर, विटामिन आणि प्रोटीन हे भरपूर प्रमाणात असल्यामुळे आपल्या शरीराला फायदाच होतो. थंडीमधला हा पदार्थ परदेशातला आहे मैत्रिणींनो, पण हा आता आपल्याकडे सुद्धा होतो. थंडीतला पदार्थ हा नक्कीच ह्या दिवसात करून पहा, कारण गरमीच्या दिवसात हा पदार्थ भेटत नाही आपल्याला. आता सगळा पाला आपण काढून घ्यायचा आहे आणि त्या पाल्याची सुद्धा भाजी करतात मैत्रिणींनो, पण आपल्याला आता फक्त गठ्ठ्याची भाजी करायची आहे नवलकोलच्या. कोबीप्रमाणेच असतो किंवा दुधीप्रमाणे. आता हा पाला आपल्याला बाजूला ठेवून द्यायचा आहे आणि ह्याचं थोडंसं वरती आलेली भाजी काढलेलं ते आपल्याला सुरीनी थोडंसं काढून घ्यायचं आहे. स्वच्छ केल्यानंतर आपल्याला धुवून त्याची रेसिपी बनवायची आहे. अगदी भारी होते. आता स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, आपल्याला किसायचे आहेत किसणीने. छान रेसिपी होते मैत्रिणींनो, तुम्ही एकदा करून पहा, बोटं चाटत राहाल. असं सगळं किसून घेतल्यानंतर पुढे काय करायचं आहे व्हिडिओ संपूर्ण पहा. मी सगळे किसून घेतलेले आहे, एक ठेवलेला आहे दाखवायला तुम्हाला. आता त्यासाठी आपल्याला काय लागणार आहे, भरपूर कोथिंबीर, हिरवी मिरची आणि लसूण. ह्याचं मोठं मोठं वाटण करून घ्यायचं आहे आणि एक कढई ठेवून तेल घालून गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला जिरी, मोहरी आणि हिंग घालायचं आहे मैत्रिणींनो, म्हणजे फोडणी अप्रतिमच होते.
आता त्याला आपल्याला एक वाटी वाटाणा तेलामध्ये घालायचा आहे आणि झाकण ठेवून द्यायचं आहे मैत्रिणींनो. तेलामध्ये वाटाणा घातला का वाटाणा उडायला लागतो, म्हणजे फुटतो. तो उडू नये म्हणून आपण झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवलं का थोडं फुटल्यानंतर जास्त उडत नाही. लगोलगच आपल्याला कांदा एक मोठा आहे तो चिरून घेतलेला आहे, तो घालायचा आहे. वाटाण्याचं सीझन आहे त्यामुळे वाटाणा घाला, चणा डाळ घाला, नाहीतर तुमच्याकडे वाटाणे नसले तर नंतर किंवा मूग डाळही घालू शकता. आता हे परतून घ्यायचं आहे, त्यामुळे थोडंसं आपल्याला झाकून ठेवायचं आहे, म्हणजे पटकन शिजलं जाईल कांदा आणि वाटाणा. साधी सोपी रेसिपी आहे, तामझाम न करता पटकन होणारी. आता हळदही घालून घ्यायची आहे तेलामध्ये, म्हणजे रेसिपीला कलर छानच येतो. आता आपण ठेचा घातलेला, वाटून घेतलेला, भरपूर कोथिंबीर, हिरवी मिरची आणि लसूण. आता परतून घेतल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ. मैत्रिणींनो, चवीनुसार मीठ म्हटलं तर तुमच्या अंदाजाने, कारण प्रत्येकाच्या मसाल्यांचे आणि मिरची घालण्याची पद्धत थोडी वेगळीच असते. वाटाणा शिजलेला आहे त्यामुळे आपल्याला वरून आता नवलकोल किसून घेतलेला आहे, ते थोडं हाताने पिळून घ्यायचं आहे. त्यातलं पाणी काढून आपल्याला घालून घ्यायचं आहे कढईमध्ये. आपण किसल्यामुळे त्याचं पाणी निघतं, जसं आपण मुळ्याचं पाणी काढतो त्याप्रमाणे ह्याचंही पाणी निघतं हाताने पिळून घेतल्यानंतर. मैत्रिणींनो, नक्की पाणी पिळून मगच घाला, नाहीतर आपलं नवलकोलची रेसिपी थोडी पचपचीत होते, कारण शिजायला अजिबात वेळ नाही लागत. म्हणून आपल्याला किसलेली नवलकोल थोडा पिळून घ्यायचा आहे आणि सगळे वाटाणे आणि मसाला आपला हिरव्या मिरचीचा तो एकत्र करून घ्यायचा आहे हलवून.
पहा मैत्रिणींनो, झटपट होणारी रेसिपी आणि फायदेशीर असणारी आपल्या शरीराला, कारण ह्या दिवसातच ही रेसिपी मिळते, नंतर जास्त मिळत नाही, मिळाली तर कवचितच मिळते. पण तुम्हाला हे नवलकोल मिळालं तर नक्कीच आणून तुम्ही भाजी करून खा, पराठे करून खा किंवा रायताही करून खाऊ शकता. मी भाजी बनवलेली आहे, त्यामुळे तुम्हाला ही भाजी जर आवडली, थोडी झाकून ठेवले म्हणजे वाफेत पटकन होते, वेळ न लागता नवलकोलची भाजी. आता माझ्या पद्धतीत तुम्हाला जर आवडली तर नक्कीच एक कमेंट कळवा आणि लाईक करा, दुसऱ्यांना शेअर करा आणि सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. अगदी सुंदर अप्रतिम चवीची भाजी नक्कीच करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा. तुमच्या मैत्रिणीसोबतसुद्धा हा व्हिडिओ शेअर केला तर त्यांनाही सांगा कमेंट करायला आणि आवडली तर लाईकही करायला सांगा. काहीही वेळ न लागता नवलकोलची भाजी तयार होते. पहा मैत्रिणींनो, अगदी साधी सोपी तोंडाला चव देणारी नवलकोलची रेसिपी. थोडं झाकण ठेवूनच वाफ आणून ही रेसिपी आपल्याला मंद आचेवरती करून घ्यायची आहे. शिजून झालेली आहे, त्यामुळे आपल्याला अजून एक पदार्थ घालायचा आहे. तो पदार्थ काय आहे ते सुद्धा सांगणार आहे. मैत्रिणींनो, आपल्याला त्यामुळे मध्ये थोडीशी साखर, खोबरं असं वर किसून घालायचं आहे आणि थोडी कोथिंबीरही घालून घेऊ. झालेली आहे, नक्की करून पहा. आणि परत एकदा सांगते, रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा. बाय मैत्रिणींनो, भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत भाजीचा स्वाद घ्या, चपातीबरोबर, पराठ्याबरोबर, भाकरीबरोबर. Bye bye.